वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक येथे गोदावरीचे गटारीकरण थांबवण्यासाठी तात्काळ समिती नियुक्त करा, जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिले समिती स्थापन करण्याचे आश्वासन. आश्वासन न पाळल्यास सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकल हिंदू समाज गोदाप्रेमी आंदोलन करणार. गणेश कदम, शिवसेना सहसंपर्क प्रमुख, अध्यक्ष, गोदावरी जतन व संवर्धन संघर्ष समिती. सिंहस्थ कुंभमेळापूर्वी गोदावरी गटारगंगा मुक्त करण्यासाठी गोदावरीचे जतन आणि संवर्धन होणे गरजेचे आहे. यासाठी गोदावरीच्या संवर्धनासाठी कार्य करणाऱ्या संस्था तसेच साधुसंत, महंत आणि वास्तुविशारद व शासकीय अधिकारी यांची संयुक्त समिती तयार करावी. या समितीने घेतलेल्या निर्णयावरच गोदावरी जलप्रदूषण मुक्त करण्यासाठी होणाऱ्या कामांना मंजुरी द्यावी, अशी मागणी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडे शिवसेना सहसंपर्क प्रमुख व गोदावरी जतन व संवर्धन संघर्ष समितीचे अध्यक्ष गणेश कदम यांनी प्रत्यक्ष भेटून केली. यावेळी गोदावरीचे उगम स्थानापासून नांदूर मधमेश्वरपर्यंत गोदावरीचे झालेल्या जलप्रदूषणाने गोदाकाठावरील नागरिकांना झालेल्या त्वचेच्या आजारांचे वेदनादायक व्हिडिओ जिल्हाधिकारींना दाखवण्यात आले. या बातमीचे गांभीर्य लक्षात घेऊन गोदावरी जलप्रदूषण मुक्त करण्यासाठी लवकरच समिती गठीत केली जाईल, असे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी आश्वासन दिले. या बैठकीमध्ये सिंहस्थ कुंभमेळापूर्वी गोदावरीचे गटारीकरण थांबविण्यासाठी त्र्यंबक नगरपालिका, नाशिक महानगरपालिका, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि औष्णिक विद्युत केंद्र यांनी संयुक्तपणे बैठक घेऊन सांडपाणी त्याचप्रमाणे प्रदूषित पाणी याच्यावर प्रक्रिया करून हे पाणी नांदूर मधमेश्वरच्या पुढे कसे नेता येईल, या माध्यमातून गोदावरीचे जलप्रदूषणामुळे झालेले गटारीकरण थांबविण्यासाठी समिती स्थापन करून गोदावरीला पुन्हा मूळ प्रवाहात आणण्यासाठी पुढाकार घ्यावा, अशी मागणी केली. यावेळी जिल्हाधिकारी यांनी आश्वासन न पाळल्यास सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले जाईल, असा इशारा शिवसेना सहसंपर्क गोदावरी जतन व संवर्धन संघर्ष समितीचे अध्यक्ष गणेश कदम यांनी दिलाय. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.